हाय गाईज, आज आहे हनुमान जयंती आणि अं, आता तिथं आहे म्हणजे कार्यक्रम आहेत, तर आपण आता तिथे जाऊया. हां, आता हे बघा, हे हाय, हे आता याचीच म्हणजे माझ्या माझ्या मित्राचीच गाडी आहे आणि हा माझा मित्र मस्त असे बसलेत. तर चला आपण आता जाऊया तिथे. चला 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 जाऊ. बंद कर. चला आता आपण जाऊया तिकडे. हा, आता आपण आलोय. आता इथं आवाज आहे जास्ती. तर आता इथे एक पूल पण आहे, म्हणजे तलाव पाळी बनवली एक छोटी. चालू तुम्हाला दाखवतो, चला.
ए मस्ती काय करतो तिकडे?
इथं मासे पण ठेवलेले आहेत, थांबा तुम्हाला दाखवतो. एक मासा ठेव- सोडलाय. हे बघा, इथं आहे मासे, तुम्हाला दिसले असतीलच. तेव्हा तो एक चाललाय हळू हळू हळू, का बाहेर येतात ते. आणि बघा इथं बोट्स वगैरे पण ठेवलेले आहेत, म्हणजे तलाव पाळीला एक आहे तिथे बोट्स रायडिंगचं. हे बघा इथं सर्व, हे बघा तिथे एक बोट आहे. इथं शिवाजी महाराजांचं आहे, इथं हनुमानचं आहे. अं, काय पूर्ण त्यांनी असं बनवलेलं आहे आणि इथं ग्लास वगैरे पण आहे. तर आपण आता ओके, चला आपण आता जाऊया.